महाराष्ट्राचं टेन्शन पुन्हा एकदा वाढलंय. राज्यावर पुन्हा एकदा lockdown चं संकट घोंगावू लागलंय. रुग्णवाढीचा वेग पाहता आरोग्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा कडक निर्बंध लावण्याचे संकेत दिलेत.
राज्यात पुन्हा lockdown. दिल्लीप्रमाणे महाराष्ट्रातही कठोर निर्बंध. तुम्ही नव्या वर्षाच्या सेलिब्रेशनची तयारी करत असाल तर सावधान. तुमच्या उत्साहावर कधीही विरजण पडू शकतं. तुम्हाला घाबरवण्याचा आमचा मुळीच हेतू नाही, मात्र वस्तुस्थिती तशीच आहे. राज्यातील कोरोना रुग्णांची संख्या दोन हजारांच्या पुढे गेली आहे. तरी दहा ते पहाटे पाच वाजेपर्यंत नाईट कर्फ्यू असेल. शाळा महाविद्यालयं बंद राहतील. Theatres, multiplex, banquet hall, spa, gym आणि मनोरंजन पार्क बंद राहतील. दुकानं सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत समविषम तत्वावर उघडतील. आठवडी बाजार एका झोनमध्ये फक्त एकच उघडेल, ज्यामध्ये फक्त पन्नास टक्के दुकानदारांना परवानगी दिली जाईल. मेट्रो आणि बसेस पन्नास टक्के क्षमतेनं धावतील. रेस्टॉरंट्स पन्नास टक्के क्षमतेसह सकाळी आठ ते रात्री दहा पर्यंत उघडी असतील. धार्मिक स्थळांवर भाविकांना पुन्हा प्रवेशबंदी होईल. सांस्कृतिक कार्यक्रम आणि क्रीडा स्पर्धांवर बंदी असेल. नव्या वर्षाचं सेलिब्रेशन करताना काळजी घ्या. तुमची एक छोटीशी चूकही महागात पडू शकते.
अमेरिका, चीन, जपानमध्ये कोरोना पुन्हा फैलावतोय. देशावर पुन्हा कोरोनाचं संकट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी आज महत्त्वाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. राज्यात पुन्हा सार्वजनिक ठिकाणी मास्क सक्ती, कोरोना प्रतिबंधात्मक नियमावली, lockdown, टेस्टिंग वाढवणं, रुग्णालयांची स्थिती इत्यादी बाबींवर या बैठकीत चर्चा होणार आहे. इतर राज्यांमध्ये सापडलेले रुग्ण, तिथून राज्यात होत असलेली वाहतूक यावरही चर्चा होणार आहे.
कोरोनाच्या वाढत्या संकटामुळे राज्य सरकार सुद्धा अलर्ट मोडवर आलंय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी कोरोना संदर्भात आढावा बैठक घेतली. विमानतळांवर थर्मल स्क्रीनिंग वाढवणार अशी माहिती आरोग्यमंत्र्यांनी आढावा बैठकीनंतर दिली. चीन आता आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतही याबाबत बैठक होणार आहे. त्यांच्या सूचनांनुसारच पुढील पावलं उचलली जाणार असं सावंत यांनी नमूद केलंय.
कोरोना संदर्भातलीच आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते. काय आहे ही ब्रेकिंग न्यूज बघूयात आपण. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोरोना स्थितीचा आढावा घेणार आहेत. देशातल्या कोरोना स्थितीचा आढावा पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार आहेत. कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजनांवर या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली जाईल. आरोग्य सुविधांचा सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी आढावा घेणार आहेत.